अ, नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषीधनी प्रगतशील शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. यावर्षी मराठवाड्यातील बहुतांश धरणे भरलेली आहेत आणि अ, मुबलक पाणी असल्यामुळे जवळपास ऊसाचं क्षेत्रही खूप प्रमाणात वाढते. पण प्रॉब्लेम असा आहे की अ, मराठवाड्यातील सरासरी जे उत्पादन आहे ते एकरी चाळीस टन आणि बाकी पश्चिम महाराष्ट्र घ्या किंवा दुसरा प्रदेश घ्या, त्यांचे सत्तर ऐंशी, काही शेतकरी शंभर टनापर्यंत पोहोचलेले आहेत. तर अ, गेल्या वर्षी आपण अ, त्या तो जो मागील प्लॉट आहे ऊसाचा त्यात काही बदल बदल केले तर तो आपण सत्तरपर्यंत पोहोचला. हा आपला नवीन प्लॉट आहे, यात आणखीही बदल केलेले आहेत. तर अ, याचा आपण पुढच्या वर्षी अ, एकदम शंभर नाही जाणार पण ऐंशीचा टार्गेट ठेवलेलं आहे. तर सर्वात महत्त्वाचा बदल काय केला आपण, अ, गुरुवर्य श्री अंकुश अ, चोरमुले सर यांचे यूट्यूबवरले आपण खूप व्हिडिओ पाहिले. त्यानंतर आपण मराठवाड्यात जे अ, ऊस लागवड करताना जी सर्वात मोठी चूक होत होती ती सुधारली. ती अशी की पहिले आपण अ, आतील सरी जी होती ती तीन फूट करायचो, आता आपण ती साडेचार फूटवर नेलेली. अ, त्यांनी पाच सहापर्यंत नेलेली, आपण यावर्षी साडेचार आलो. अ, खालील जे क्षेत्र आहे तिथे पाच करू. दुसरी सर्वात महत्त्वाचं की मराठवाड्यात एक अ, मनवा पडलेला असल्यासारखाच हे होतं की जितका दाट ऊस लागवड करू आपण कांडी टू कांडी उत्पन्न जास्त, पण त्यामुळे त्यांनी जे मार्गदर्शन केलं ते अ, पी ऊस परि पीक परिसंवादमध्ये, कार्यशाळेमध्ये की ऊस लागवड दाट करून काहीच फायदा नाही. तर विरळ लागवड केल्यानंतर जो मेन जेठा आहे तोही अ, मजबूत राहतो आणि येणारे जे फुटवे आहेत ते पण एक समान वागतात. तर आपण यावर्षी दोन फूट आणि आतील अंतर जवळपास दीड फूट ठेवलेले आहे. तर एकदम विरळ. आता सध्या हा प्लॉट तुम्हाला खूप विरळ दिसेल, पण <coughs> काही दिवसानंतर म्हणजे पन्नासव्या दिवशी आपण यातला ज्या ज्यावेळेस जेठा मोडू त्यावेळेस हा प्लॉट एकदम तुम्हाला असं वाटणार नाही की हा इतका प्लॉट आपण अ, विरळ लावलेला आहे. तर त्याचे आपल्याला गेल्या वर्षी रिझल्ट भेटले म्हणून आपण परत यावर्षी तो प्रयोग केला. तर शेतकरी बंधूंनो, ऊस लागवड करताना दोन कांड्यामधील तुम्ही एक कांडी लावा किंवा एका म, म, दोन कांडीचा ऊस लावा, पण जी कांडी आपण लावतो तिच्यामध्ये अंतर ठेवा, कारण जे येणारे फुटवे आहेत त्यांना किमान श्वास घ्यायला तरी जागा उरली पाहिजे. सध्या स्टार्टिंग फेजमध्ये नाही करमणार, पण ज्यावेळेस ऊस मोठा होतो त्यावेळेस काय होतं, आपण अ, ऊस दाट लागवड केल्यानंतर जो मेन जेठा आहे तो जेठा ए एकदम मोठा राहतो आणि बाकीचे जे फुटवे आलेले आहेत ते एकदम छोटे होतात. मग आपल्याला ॲव्हरेज येतं चाळीस टनाचं. मग इथे म, खर्च तर तेवढाच करावा लागतो, मग चुकतंय ती गोष्ट सुधारायला काय हरकत आहे. तर अ, हा प्लॉट बघा तुम्ही, याला आपण एक ड्रिचिंग केलेली आहे ह्युमिक ॲसिडची. आता एक फवारणी घेऊ, गन्ना मास्टर किट आपण आणलेली आहे, ज्यामध्ये अ, दोन अ, ड्रिचिंग आहेत आणि चार फवारणी आहेत. मका आपण फक्त म्हणजे तसं मका लावूच नाही, पण जनावराला आपल्याला सध्या काही खायला नव्हतं म्हणून आंतरपीक मका लावलेली आहे. तर शेतकरी बंधूंनो, सर्वात महत्त्वाची आणि कळकळीची विनंती मराठवाड्यातील शेतकऱ्यांना की दादांनो, ऊसामधील अंतर जास्त ठेवा. आपला सर्वात मोठा लॉस इथेच होतो आहे. फायनल आपला ऊस सध्या किती दाट निघतो याला काहीच महत्त्व नाही. फायनल प्रोड्यूस जे आपलं पर एकर चाळीस टन आहे ते जर आपल्याला ऐंशीवर न्यायचं असेल तर आपल्याला काही नवीन तंत्रज्ञान असेल किंवा काही प्रयोगशील शेतकऱ्यांचं तंत्रज्ञान आत्मसात करावंच लागेल. आता हा खूप तुम्ही असा लांबून जर व्हिडिओ पाहिला तर खूप विरळ दिसेल ऊस, पण आता बघा, आता हा समजा मेन जेट आहे. आता याचे फुटवे सुरू झाल्यानंतर इथे नऊ फुटवे झाल्यानंतर हा इथपर्यंत जागा घेईल आणि तो इथपर्यंत घेईल, म्हणजे हे पूर्ण पॅक झालं. पण ज्यावेळेस तुम्ही कांडी टू कांड कांडी लावसाल त्यावेळेस ते निघतानाच एकदम पॅक निघेल, म्हणजे नवीन जो फुटवा निघेल त्याला श्वास घ्यायलाच जागा राहणार नाही तर तो म पोकेल कसा, बरोबर आहे ना. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, ऊस लागवड करताना अंतर ठेवणे सर्वात महत्त्वाचे आहे. आता याला आपण बेसल डोसमध्ये दाणेदार आणि डी ए पी पर एकरप्रमाणे एक आणि चार किलो फर्टेरा दिलेला आहे. आणि आता ऊस चांगला एकदम सुस्थितीत निघालेला आहे. थंडी असल्यामुळे थोडा वेळ लागला आणि हे झाल्यानंतर आपण याला ड्रीप आथरून देऊ. तर सर्वात महत्त्वाचा जो इश्यू होता तो इथे कव्हर केलेला आहे. बाकी या प्लॉटला जे जे काही आपण पुढं ट्रीटमेंट देऊ किंवा जे फर्टिलायझर डोस असतील किंवा स्प्रेइंग्स असतील त्याचंही एकदम योग्य रीतीने मार्गदर्शन करू. आणि म म्हणजे आपल्या मागच्या प्लॉटला आपल्याला जे आपण अपेक्षित उत्पन्न धरलं होतं ते साध्य झाल्यामुळं प्रयोग करायला काहीच अडचण नाही आणि त्या चुका लक्षात आल्या. तर आता हा जेटा भाग आता हे केलेला असल्यामुळे एकदम मजबूत निघालेला आहे आणि हा आपण पन्नासव्या दिवशी डायरेक्ट उपटून टाकणार. त्याचं कारण काय, हा मेन जेटा उपटल्यानंतर याच्या बाजूचे जे सात आठ फुटवे निघतील आता हे छोटे छोटे, तर हा जेठा काय करतो, एटी पर्सेंट मायक्रोन्युट्रिएंट असतील किंवा न्यूट्रिएंट असतील किंवा फर्टिलायझर ॲप्लिकेशन जे आपण देतो हा ऐंशी टक्के एकटाच खातो, बाकीच्यांना ट्वेंटी पर्सेंटमध्ये बाकीचे आठ. मग त्यामुळं हा डायरेक्ट उपटून टाकला तर त्या आठ झाडांना डायरेक्ट हंड्रेड पर्सेंट भेटायले ना. त्यामुळे हा जेठा मोडणं खूप गरजेचं आहे. ते आपण पन्नासव्या दिवशी मोडू, त्यानंतर परत एक व्हिडिओ बनवू. सध्या तर एकच बेसल डोस झालेला आहे आणि ऊसही मस्त निघालेला आहे. थंडी असल्यामुळे थोडा थोडा लेट झाला, आभाळ वातावरण नव्हतं, गरमी नव्हती. जसजसं पुढे आपण ॲप्लिकेशन देऊ, हे मका पण लवकर काढण्याचा प्रयत्न करून टाकू, कारण ते डॅमेजेस करणार, ते जनावरांसाठी आपल्याला करणं भाग होतं. जसजसे आपण पुढं फर्टिलायझर ॲप्लिकेशन, स्प्रेइंग ॲप्लिकेशन देऊ, डोसेस हे देऊ आणि प्रत्येक स्टेज गणित आपण यामध्ये आपण ॲड ॲडिशन करत राहू. आणखी यात काही तुम्हाला काही चूक वाटत असेल किंवा काही न्यू ॲडिशन करायचं असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.